नमस्कार, आपण पाहत आहात सह्याद्री न्यूज, आवाज महाराष्ट्राचा.
प्रचारादरम्यान प्रदीप गारटकर यांनी चक्क भेळ वडापाववर मारला ताव. इंदापूर तालुक्यातील नगरपालिकेच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर कृष्णा भीमा पॅनलचे अधिकृत नगराध्यक्षपदाचे उमेदवार प्रदीप गारटकर यांनी प्रचारादरम्यान अनोखी स्टाईल दाखवत भेळ आणि वडापाववर ताव मारत नागरिकांशी संवाद साधला. प्रदीप गारटकर यांच्यासह सर्व नगरसेवक, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी स्थानिक खाद्यपदार्थांचा आस्वाद घेत गावोगावी प्रचार मोहीम सुरू असल्याचं दिसून आलंय. यावेळी गारटकर म्हणाले की लोकांमध्ये मिसळून त्यांच्या सुखदुःखात सहभागी होत काम करण्यावर आमचा भर आहे. इंदापूरच्या विकासासाठी आम्ही नेहमी सज्ज आहोत. स्थानिक पातळीवर चालू असलेल्या निवडणूक वातावरणात गारटकर यांची ही खास शैली सध्या सोशल मीडियावरही चर्चेत आहे.
पण नेहमी अति धाडस करण्याचा स्वभाव आमचा आहे आणि समाजामध्ये काही चांगलं काहीतरी पेरण्याची सवय आमची आहे. आणि आज जर आम्ही हे पेरायला सुरुवात केलं तर ते उद्या उगवेल अशी आम्हाला खात्री आहे. आणि मी बोलतो, मला 10-20 वर्षानंतरचं दिसतं, एक ना एक दिवस या प्रकाराकडंच कार्यकर्ता आणि उमेदवार याचं नातं जर घट्ट ठेवायचं असेल तर सगळ्या कार्यकर्त्यांना अशा पद्धतीनंच उमेदवाराला झेलावं लागणार आहे. उमेदवाराच्या पाठीशी निस्वार्थी पद्धतीने उभं राहावं लागणार आहे. त्यासाठीचा म्हणून जो काही विचाराची बैठक जी लागते, ती विचाराची बैठक निर्माण करण्याची गरज आहे. आणि ती बैठक जर असेल तर कितीही गरिबीतून कार्यकर्ता गरीब जरी असला तरी अवास्तव पद्धतीची मागणी कधी करणार नाही. जेवायला काय कार्यकर्त्याला मिळत नाही का? तो तर उत्तम पद्धतीचं जेवण करतोच करतो, किती सामान्य गोरगरीब करतोच करतो. पण एक सामूहिक जीवन जगत असताना त्याला एक आनंद मिळाला पाहिजे. पण त्याचा विपर्यास इतका मोठ्या प्रमाणावरती होत गेला की लोकांमध्ये एक वेगळ्या पद्धतीची भावना निर्माण झालेली आहे. जो समाज आहे, त्रयस्थ समाज, तो लांबून बघतो या राजकारणाकडं, तर त्या समाजाला सुद्धा या राजकारणाकडं बघण्याची जो त्याचा अँगल आहे तो बदलायचा जर असेल ते निस्वार्थी कार्यकर्त्यांची फळी ही निर्माण करावी लागेल. त्यासाठी मी मध्यंतरी कार्यकर्त्यांना म्हणलं की तुम्हाला भूक लागली तर भेळभत्ता खा, वडापाव खा, अवास्तव काहीतरी मटणाचं जेवण पाहिजे घेऊन, जेवण तर काय देऊच की, उद्या निवडणूक झाल्यावरती रोज म्हणलं तर पाहिजे ते जेवण देऊ, जेवणाचा विषय नाही. पण उमेदवाराला या ठिकाणी अडचणी निर्माण करणं, उमेदवाराला या ठिकाणी त्रासदायक काही गोष्टी करणं हे कार्यकर्ते आणि नेता उमेदवार यांच्या संबंधावरती परिणाम करणार असतो. हे असे चुकीचे वाईट परिणाम होऊ नयेत अशा पद्धतीचा एक प्रयत्नाचा भाग म्हणून मी कार्यकर्त्यांना या ठिकाणी हे दिलं. आज इथं प्रभाग क्रमांक 3 हे उमेदवार गणेश राऊत आणि सौ पुष्पाताई शिंदे यांच्या आणि माझ्या प्रचारासाठी आम्ही इथं फिरत असताना दुपारच्या वेळेला झाडाखाली बसून या ठिकाणी हा भेळ भत्ता नाश्ता सगळे कार्यकर्ते करतायत, वेगवेगळ्या प्रकारचा आनंद घेत आहेत. हे पण सामूहिक जीवनच आहे. सामूहिक जीवनाला काय असावं, पोटाला किती लागतंय, मग यातनं मेसेज जो जाईल तो वेगळा जाईल. या पद्धतीचा संस्कार कार्यकर्त्यावरती घडवण्याकरता प्रयत्न तरी कुठे केला पाहिजे. त्याचा प्रयत्न हे रत्न मोठं आहे, प्रयत्न हे रत्न सर्वापेक्षा श्रेष्ठ आहे. का तर सर्व काही प्राप्त करून घेण्याचं सामर्थ्य फक्त प्रयत्नात आहे. त्यामुळं प्रयत्न आमचा असा राहील की तो संस्कार चांगल्या कार्यकर्त्यांवरती घडेल आणि यातूनच या समाजाला एक वेगळं वळण लागण्याचे या ठिकाणी एक सवय लागेल. आणि हा यू टर्न आता कुठंतरी मारला पाहिजे. हा जर यू टर्न मारला नाही तर समाजातला हे मतदार जो आहे तो आज राजकारणाकडं अत्यंत वाईट पद्धतीनं बघतोय. या आता पूर्वीच्या काळात आमची चर्चा करायची लोक राजकारणावरती, मग आता तीच लोक की ज्यांचा दैनंदिन राजकारणाशी संबंध आहे ते म्हणतात नका बोलू त्या राजकारणाचं काय, इथं सांगा काय असते ते गोष्टी. असा त्रागा समाजाला होतोय. तर त्या समाजाला एक वेगळ्या पद्धतीचा खात्री देण्यासाठी या राजकारणातलं जे काही वाईट रूढी परंपरा आहेत त्या बाजूला सारून जे खऱ्या अर्थानं लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी कार्यकर्ता, संघटन आणि निस्वार्थी बुद्धीनं काम करणारा, वैचारिक लेवलती काम करणारा कार्यकर्ता, अशा पद्धतीचा कार्यकर्ता घडवणं हे निवडणुकीच्याच प्रोग्राममध्ये शक्य असतं, इतर वेळेला नसतं. त्यामुळं निवडणुकीमध्ये आम्ही हा प्रयोग करतोय, बघूयात किती त्याच्यात यश येत आहे. आम्हाला कल्पना आहे की इकडं सगळं काय असतं ते तुम्हीच सांगितलं, पण माझ्या इथला कार्यकर्ता हा भेळ भत्ता खाऊन सुद्धा माझं काम करू शकतो हे मला सगळ्या समाजाला दाखवायचं आहे. यात तुम्ही पण भेळ भत्ता थोडा.
ओके.